चिन्हावरच निवडणूक लढण्याची शक्यता. राष्ट्रवादीकडून पवारांच्या राष्ट्रवादीला प्रस्ताव. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते. संजय शिरसाट यांच्या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण. भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत घोषणा होणार, सूत्रांची माहिती. प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत प्रशांत जगताप अखेर काँग्रेसमध्ये. एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजनांचा शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. राजू शिंदेंच्या मुलाच्या लग्नात दोन्ही नेत्यांच्या भेटीनं चर्चा. जळगावच्या मोराड गावात जन्मदात्या बापाने केली तीन दिवसाच्या मुलीची हत्या. चौथी मुलगी झाल्यानं बापाने मुलीच्या डोक्यात लाकडी पाट घातला. आरोपीला अटक. खोपोली शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखेंच्या पतीची हत्या. राजकीय वादातून की अन्य कारणानं हत्या याचा पोलिसांकडून तपास सुरू. खोपोली पोलीस स्टेशनला नागरिकांचा घेराव. यानंतर बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात सुपरफास्ट शंभरमध्ये. प्रकाश महाजनांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. या घटनेमुळे राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईतील दादर येथील टिळक भवन कार्यालयात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शरद पवार एनडीएमध्ये सामील होऊ शकतात असा मोठा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते, ते एनडीएमध्ये सहभागी झाल्यास कुणालाही आश्चर्य वाटू नये असं सूचक विधान शिरसाट यांनी केलंय. आरपीआय खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेत पाठिंब्याचं पत्र दिलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समविचारी पक्ष म्हणून राष्ट्रवादीला खरात यांनी पाठिंबा दिलाय.
सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजमधल्या भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या दिग्गज नगरसेवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या यांचा हा पक्षप्रवेश पार पडला. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर निवडणूक घड्याळ चिन्हावरच लढली गेली पाहिजे असं विधान राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटलांनी व्यक्त केलंय. तर विरोधी पक्षातले उमेदवार आमच्याकडे आले तर त्यांनाही घड्याळावर निवडणूक लढवावी लागेल असंही ते म्हणाले. सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी पक्ष बदलू आणि गद्दारांसाठी आम्ही समर्थ आहोत असा इशारा दिलाय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मिरजेतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या माजी महापौरांसह सोळा नगरसेवकांनी पक्ष सोडल्याने जयंत पाटील यांनी हा इशारा दिला. वसई विरार महापालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटप तीन जागांवर अडलेलं आहे. शिवसेना चोवीस जागांवर तर भाजप चौऱ्याऐंशी जागांवर निवडणूक लढणार आहे. मात्र यातील तीन जागांचा तिढा अद्याप कायम आहे. मीरा भाईंदर महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे आमदार नरेंद्र मेहता आणि मंत्री प्रताप सरनाईकांमध्ये कलगीतुरा रंगलाय. मंत्री सरनाईक यांनी महायुती झाल्याचं घोषित केलं, त्यानंतर आमदार मेहता यांनी महायुती करायची असेल तर भाजपाचे पदाधिकारी परत करा, त्यानंतरच युतीबाबत चर्चा करू असा टोला लगावलाय. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप युतीबाबत हालचालींना वेग आलाय. महापालिकेत युती व्हावी म्हणून शिवसेनेनं पुढाकार घेतलाय. समसमान जागा मानणारे मागणारे प्रताप सरनाईक आता एक पाऊल मागे आल्याचं दिसतंय. भाजप मोठा पक्ष आहे, त्यामुळे अधिक जागा घेतल्यास हरकत नाही असं त्यांनी म्हटलंय. अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी युतीसोबत न जाता स्वतंत्र निवडणूक लढणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, मीरा भाईंदर, अमरावती, पुणे, पिंपरी, नाशिक आणि सोलापूर या पालिकांमध्ये एनसीपी स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नेमणूक नेमणूक दिलेल्या अधिकारी आणि कर्मचारी अजूनही रुजू झालेले नाही आहेत. यांची गांभीर्यानं दखल घेत पालिका प्रशासनानं कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. महाडमध्ये झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी राड्या प्रकरणामध्ये मंत्री भरत गोगावलेंनी प्रतिक्रिया देत संजय राऊतांवर पलटवार केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक लाठीचार्ज केल्याचा आरोप गोगावलेंनी केलाय. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रियंका निलेश विश्वकर्मा ऑटो युनियनकडून करण्यात येणारा सत्कार स्वीकारण्यासाठी ऑटो रिक्षानं पोहोचल्या. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी या ऑटो रिक्षाचं सारथ्य केलं.
वर्ध्याच्या आर्वी नगरपालिका निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या महिला उमेदवारांनी भर चौकामध्ये आमदार दादाराव केचे यांना अडवत राडा घातला. नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचार करण्यावरून महिलांनी आमदार केचेंना जाब विचारला. बोईसर तारापूर एमआयडीसीतील काही कारखान्यांमधून निघणारा घातक रासायनिक घनकचरा गावखेड्यांमध्ये बेकायदेशीररित्या टाकण्यात येतोय. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून कारखानदारांवर कारवाई करण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. नाताळ आणि नववर्षासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक कोकणामध्ये जात असून ताम्हिणी घाटामध्ये वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. नाताळ सणाच्या सुट्ट्यांमुळे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. यामुळे दर्शन मंडपाच्या बाहेर एक किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं दिसलं. त्यामुळे देवस्थान समितीनं गाभारा दर्शन बंद करून केवळ पितळी उंबऱ्याच्या बाहेरून दर्शनाची सोय केली आहे. धुळे महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुती झाली नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढेल असं विधान आमदार अनिल पाटलांनी केलंय. महानगरपालिकेची निवडणूक महायुतीतूनच लढवावी यासाठी भाजपाला प्रस्ताव दिला असल्याचंही पाटील म्हणाले. यवतमाळमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिष्यवृत्तीसाठी घेण्यात आलेल्या सराव परीक्षेत उच्च जातीचे नाव काय असा आक्षेपार्ह प्रश्न विचारणाऱ्या ठाणे येथील रेवो एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड न माफी मागितलेली आहे आणि खुलासा सादर केलेला आहे. मात्र हा खुलासा समाधानकारक नसल्याचं स्पष्ट करत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी संबंधित कंपनीला चार लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. भंडाऱ्यातील लाखनी तालुक्यातील मचारणा गावामध्ये गायत्री माता परिवारातर्फे पाच दिवसीय एकावन्न कुंडीय हवन कार्य आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्ताने ग्रामस्थांनी अकरा हजार दिवे लावत भव्य दीपोत्सव साजरा केला. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील मोहघाटा जंगल परिसरामध्ये एका मादी अस्वलानं पिलाला जन्म दिलाय. सध्या हा परिसर मादी अस्वल आणि तिच्या पिलासाठी सुरक्षित नैसर्गिक अधिवास असल्याचं वन विभागानं जाहीर केलंय. सिंधुदुर्गमधील वेंगुर्ला, मालवण आणि देवगड तालुक्यातील पर्यटनस्थळी पर्यटक मोठ्या संख्येनं इथं दाखल झाले आहेत. नाताळ आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची गर्दी झाली आहे. नाशिकच्या मनमाड आणि मालेगावमध्ये एच पी कंपनीच्या घरगुती व्यावसायिक गॅस सिलेंडरची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. यामुळे महिला वर्ग आणि हॉटेल व्यावसायिक हैराण झालेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या आगमनासाठी मालवणच्या दांडी किनारी स्कूबा डायव्हिंग, बनाना रायडिंग आणि स्नॉर्कलिंग आणि पॅराग्लायडिंग या वॉटर स्पोर्टची पर्यटक मजा घेताना दिसत आहेत. तसेच मालवणी खाद्य संस्कृतीचाही पर्यटक आस्वाद घेत आहेत. ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त राज्यभरातून लाखो पर्यटक कोकणामध्ये दाखल झाले आहेत. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, दिवेआगार आणि अलिबाग समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांनी तुफान गर्दी केली आहे. मावळ तालुक्यात थंडीचा जोर वाढलाय. अशातच वडेश्वर परिसरामध्ये भात झोडणीची कामं सुरू आहेत. यंदा झालेल्या मुबलक पावसामुळे भाताचं उत्पन्न वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सलग सुट्ट्यांमुळे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. मंदिर परिसरामध्ये भाविकांच्या रांगा दिसून येत आहेत. मंदिर प्रशासनाकडून देखील भाविकांसाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आली आहे. शिर्डीतील साईबाबा संस्थाननं नववर्षाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे नवीन वार्षिक दैनंदिन पॉकेट डायरी कॅलेंडर आणि थ्री डी कॅलेंडरचं प्रकाशन केलंय. अत्यल्प दरामध्ये या सगळ्या वस्तू उपलब्ध होत असल्यानं भाविकांनी संस्थांच्या विक्री काउंटरवर मोठी गर्दी केली आहे. एस टी डेपोला लक्ष्यापेक्षा कमी उत्पन्न मिळाल्यास डेपो मॅनेजरसह विभागीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. कमी उत्पन्न मिळवणाऱ्या डेपोतील व्यवस्थापक विभाग अधिकाऱ्यांना समज देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतरही उत्पन्न न वाढल्यास कारवाई करण्यात येणार आहे. मागील तीन वर्षात कुपोषित मुलांची संख्या कमी झाल्याचा दावा सरकारकडून केला जातोय. मात्र नुकत्याच मिळालेल्या आकडेवारीनुसार राज्यात अद्याप एक लाख सदतीस हजार चारशे सात मुले कुपोषणग्रस्त असल्याची कबुली स्वतः राज्य सरकारच्या वतीनं नुकतीच उच्च न्यायालयात देण्यात आली आहे. देशातील पेट्रोल पंपांच्या संख्येनं एक लाखाचा आकडा पार केला आहे. दोन हजार पंधराच्या तुलनेमध्ये ही संख्या तब्बल दुप्पट झाली असून अमेरिका आणि चीन नंतर भारत आता तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं पेट्रोल पंपाचं जाळं असलेला देश बनलाय. स्पर्धा परीक्षांमधील चुका, गोंधळ आणि वाद टाळण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षांच्या उत्तरपत्रिकेत महत्त्वाचा बदल करण्याचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत उत्तरपत्रिकेत चार पर्याय दिले जात होते, मात्र इथून पुढे पाचवा पर्याय समाविष्ट करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे उमेदवाराला प्रश्न सोडवायचा नसल्यास हा पाचवा पर्याय निवडणं अनिवार्य असेल, अन्यथा नकारात्मक गुण पद्धतीनुसार गुण कापले जातील. पश्चिम रेल्वेच्या टीसींना बनावट तिकीट ओळखण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आलंय. आतापर्यंत आठशे कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालंय. मागील काही दिवसात अनेक प्रवाशांकडे एसी लोकलचं बनावट पास आणि तिकीट सापडलं होतं.
निर्णय आदरणीय उद्धवजी स्वतः त्या बैठकीमध्ये असल्यामुळे त्यांच्या स्तरावर पण चर्चा झाली. अनिल परबजी, वरुण सरदेसाईजी, सूरजजी ही सर्व मंडळी आम्ही सर्वजण तिकडेमध्ये होतो आणि त्या माध्यमातून सकारात्मक बैठक झाली.
नाही, पण राष्ट्रवादी तुम
एक एक वॉर्डामध्ये वॉर्डामध्ये त्यांच्यावर झालेली आहेत. पण जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तिक स्थानिक स्तरावरती एक भूमिका आणि इकडे एक वेगळी भूमिका असं न होता मुंबई शहरामधली त्यांची भूमिका कशा पद्धतीने आपल्याला घ्यायची ते पक्षाच्या स्तरावरती चर्चा करून अंतिम निर्णय लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे.
म्हणजे राष्ट्रवादी तुमच्या सोबत असणार की काँग्रेस सोबत जाणार? कारण एक शिष्टमंडळ तिकडे पण भेटतंय.
नाही, आता बघा, आज आमच्याकडे जे आलेला शिष्टमंडळ हा माजी प्रदेशाध्यक्ष, एक ज्येष्ठ पक्षाचे नेते आणि मुंबई शहराचे अध्यक्ष त्यांच्यावर आलेले आहे. आता दुसरा शिष्टमंडळ कुठे गेलं, काय गेलं हे आम्हाला काय माहिती नाही आहे. पण आम्ही आमच्याकडनं जे काय त्यांना देता येईल, करता येईल हे आम्ही दिलेलं आहे. आता तो त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे की त्या त्यांना आम्ही ही जी लढाई ही सत्यापेक्षा मुंबई वाचवण्यासाठी आणि मुंबईला जे लयलूट चाललेलं आहे ते थांबवण्यासाठी त्या लढाईमध्ये त्यांना आमच्यावर राहायचं की नाही राहायचं तो ते सर्वस्वी विषय त्यांचा आहे.
अ, एक मराठीमध्ये अ, राज्यामध्ये तीन पूर्णांक सदतीस लाख अ, मुलं कुपोषित आढळलेली आहेत, एक प्रकारे रेकॉर्ड झालेला आहे, कसं पाहताय?
ही दुर्दैवी आहे आणि मोठमोठे जाहिराती करायच्या, मोठमोठे कोटीवधी रुपयाची निधी लाडकी बहीण आणि वेगवेगळ्या योजनेसाठी द्यायचं असं दाखवायचं आणि याच जी नवीन पिढी निर्माण होते त्याला बर्बाद करण्याचं काम व्हायचं, ही अत्यंत दुर्दैवी, निषेधार्ह, दुःखद अशी ही घटना आणि हे निकाल आहेत किंवा निकष आहेत. आणि हे वारंवार ज्यावेळी आम्ही सभागृहामध्ये मांडतो तर ते असं काहीच नाही म्हणून सांगतात. आधी आदिवासी पाड्यामध्ये असेल, निवळ त्या आदिवासी पाड्यामध्ये नाही तर आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये गरिबीची दारिद्र्य रेषाखाली जात असताना कुपोषण वाढणं ही एकविसाव्या शतकामध्ये आणि विशेषतः प्रगतिशील महाराष्ट्राला हे काही शोभनीय नाही आहे. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. सरकार आता तरी जागा होणार आहे की नाही, सरकार या बाबतीतली आपली भूमिका काय घेणार आहे, म्हणून येणाऱ्या मार्च महिन्याच्या अधिवेशनामध्ये हाही प्रश्न आम्ही लावल्याशिवाय राहणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
आज.
ओ, तुम्हाला पाहिजे हिंदी?
थांबा, थांबा, काढा.
जळगाव आणि धुळ्यामध्ये आमचं पहिलं प्राधान्य महायुतीला असेल, त्यानंतर इतर पर्यायांच्या बाबतीत विचार केला जाईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. विरोधी पक्षातले उमेदवार आमच्याकडे आले मात्र त्यांना घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल अशी माहिती अनिल पाटील यांनी दिली आहे.
आमचा समविचारी पक्षाचा आग्रह आहे असा असला तरी सुद्धा आमचा आग्रह असा असणार की ताकद एकाच ठिकाणी कुठेतरी लावली पाहिजे. पुण्यात सुद्धा आमचा आग्रह, माझा माझं स्वतःचं वैयक्तिक मत विचारलं तर त्या ठिकाणी सुद्धा घड्याळाच्याच चिन्हावरती लढलं पाहिजे. आम्हाला समजा जर का काही वाटलंच तर आम्ही जळगावमध्ये सुद्धा किंवा धुळ्यामध्ये सुद्धा आम्ही घड्याळावरतीच निवडणूक लढणार.
दुसऱ्या राष्ट्रवादीसोबत.
घड्याळावरती म्हणल्यानंतर एकच राष्ट्रवादी असते.
तर या दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर खासदार संजय राऊतांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार हे पुरोगामी विचारसरणीचे आहेत, त्याचबरोबर दोन पवार एकत्र येऊन भाजपचा पराभव करतील तर आमचा पाठिंबाच आहे. दोन्ही राष्ट्रवादी पुण्यात एकत्र लढण्याच्या मुद्द्यावर राऊतांनी हे भाष्य केलंय. तर भविष्यामध्ये पक्ष कोणत्या दिशेने जाणार हे पवारच ठरवतील, आमच्या सोबत येणाऱ्यांना सोबत घेऊ असं देखील राऊत यांनी सांगितलंय.
बघा, शरद पवारांचा एक स्वतंत्र पक्ष आहे. शरद पवार यांची एक भूमिका आहे, विचारसरणी आहे ती जातीय व धर्मांध शक्तींच्या विरुद्ध लढण्यासाठी. शरद पवार हे पुरोगामी विचारांचे आहेत. शरद पवार यांनी त्यांच्या जीवनभर भाजपसारख्या प्रवृत्तींशी लढण्यामध्ये त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर त्या लढ्यामध्ये अनेकदा उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्यांचा पक्ष कोणत्या दिशेने जाणार आहे हे शरद पवार साहेबच ठरवू शकतात. मला असं वाटत नाही की विलिनीकरण होईल. मी जे काय पवार साहेबांना ओळखतो आणि त्यांच्या विचारसरणीला मी जे काय ओळखतो, ही विलिनीकरणाची प्रक्रिया होईल असं मला वाटत नाही. मी एकदा पवार साहेबांना प्रश्न विचारला होता सहज एका बैठकीत, तेव्हा त्यांनी हे अशक्य आहे सांगितलं.
विश्रांतीनंतर स्वागत. एक मोठी बातमी पाहूया. मुंबईतील महायुतीच्या जागांचा तिढा थोड्याच वेळामध्ये सुटण्याची शक्यता आहे. भाजपाचे मुंबईतील नेते वर्षावर दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत आता चर्चा होणार आहे. अमित साटम, मंत्री आशिष शेलार हे वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महायुतीच्या जागेचा तिढा सुटणार आहे. जागांसंदर्भात आता थोड्याच वेळात याबाबत घोषणा देखील केली जाऊ शकते. देवेंद्र फडणवीसांसोबत याबाबतची चर्चा होणार आहे, कारण भाजपचे मुंबईतील सर्व नेते हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत आता चर्चा होणार आहे. अमित साटम, मंत्री आशिष शेलार हे वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत.
मुंबईतील महायुतीच्या जागा वाटपासंदर्भामध्ये आता तिढा सुटणार, कारण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली जाणार आहे. भाजपाचे मुंबईतील सर्व नेते हे वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी पोहोचले आहेत आणि आता याबाबत अंतिम शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो, कारण आता उमेदवारांचे जे नाव आहेत ते फायनल होऊ शकतात आणि त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अंतिम शिक्कामोर्तब होणार. त्यामुळे आता येत्या दोन दिवसामध्ये भाजपकडून पहिली यादी जाहीर केली जाऊ शकते असं बोललं जात होतं आणि आता त्या संदर्भातच ही महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. मुंबईचे भाजपाचे सर्व महत्त्वाचे नेते हे वर्षा निवासस्थानी पोहोचले आहेत. एक छोटासा ब्रेक आणि लगेच परत येतोय. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.
महायुतीमध्ये मुंबईत घेतलं जात नाहीये. जर राज अजित पवारांचा पक्ष जर तुमच्यासोबत युती करायला मुंबईत पण शक्य आहे का?
नाही नाही
पण तुम्ही स्वागत करू असं म्हणतात, म्हणजे
तो स्वागत
नाही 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 आम्ही नाही.
सत्तेतला,
त्यांनी दोन पवार एकत्र येऊन जर भाजपचा पराभव करणार असतील तर म्हणतोय मी.
पण ते असंही म्हणतात जर पुण्यामध्ये तुम्ही जर त्यांच्या सोबत गेलात, म्हणजे ठाकरे बंधू जर सोबत आले, ती ताकद अजून वाढेल.
येते
का असं कोण म्हणतंय?
राष्ट्रवादीचे
दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी.
कोणती राष्ट्रवादी? नाही, आमची आता पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोघांमधलं जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे आणि आम्ही दोघेही कामाला लागलेलो आहोत.
दोन्ही राष्ट्रवादी,
जे आमच्याबरोबर येतील त्यांना सोबत घेऊ, नाही तर आम्ही त्यांच्याशिवाय लढू.
यात अजित पवार असतील.
नाही, अजित पवार त्यात नाही.
तर अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी युतीसोबत न जाता स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय अशी माहिती सूत्रांकडून कळतीये. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, मीरा भाईंदर, अमरावती, पुणे, पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर नाशिक आणि सोलापूर या पालिकांमध्ये एनसीपी स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे. शिवसेना भाजप एकत्र लढत असल्याने अनेक ठिकाणी एनसीपीची इच्छा असून देखील जागा वाटपामध्ये स्थान नसल्यामुळे एनसीपी स्वतंत्र निवडणूक लढवणार अशी माहिती सूत्रांकडून कळली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, सुनील तटकरे यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर हा निर्णय झाल्याचं कळतंय. स्थानिक पातळीवर कोणासोबत जायचं हा निर्णय अजित पवार घेणार आहेत. मात्र काँग्रेसकडून इतर पक्षांसोबत युती करावी असं भाजप नेत्यांचं मत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मीरा भाईंदर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप युतीबाबत हालचालींना वेग आलाय. महापालिकेमध्ये युती व्हावी म्हणून शिवसेनेने पुढाकार घेतलाय. समसमान जागा माग मागणारे प्रताप सरनाईक एक पाऊल मागे आलेले आहेत. भाजप मोठा पक्ष आहे, त्यामुळे अधिक जागा घेतल्यास हरकत नाही असं म्हणत सरनाईकांनी माघार घेतली. तर अजून महायुती झालेली नसून शिवार गार्डन परत करा, पदाधिकारी परत करा, मगच युतीवर चर्चा असा टोला भाजप आमदार नरेंद्र मेहतांनी लगावलाय.
सतराचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते आमच्या बावीस, त्यांच्या एकसष्ट असं कॅल्क्युलेशन आहे. परंतु त्या सतरामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये आजची परिस्थिती वेगळी आहे. आमच्या पक्षाची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे समसमान वाटप व्हावं अशी आमची भूमिका आहे. परंतु तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आमच्या सोबतचा आहे, तर त्यांनी जरी थोड्याशा जास्त जागा घेतल्या तरी हरकत नाही, परंतु युती व्हावी आणि ती सन्मानपूर्वक व्हावी अशी माझी इच्छा आहे.
हमारे साथ वो महायुति, अभी तक तो हमको गालियां दे रहे थे और आज महायुति की बात कर रहे हैं, मतलब वो समझते कि जनाधार।
विश्रांतीनंतर स्वागत. एक मोठी बातमी पाहूया. पोलीस संरक्षणामध्ये आंदेकर कुटुंब उमेदवारी भरू शकणार आहे. उमेदवारी अर्ज पोलीस संरक्षणामध्ये भरणार अशी माहिती समोर येते आहे. आंदेकर कुटुंब आता जेलमधून निवडणूक लढवणार आहे. लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि सूर्यकांत आंदेकर यांना उमेदवारी अर्ज भरण्यास कोर्टानं परवानगी दिली आहे. पोलीस एस्कॉर्ट व्हॅन आणि कडक सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचे पोलिसांना कोर्टानं आदेश दिले आहेत. यापूर्वीच त्यांनी कोर्टाने लक्ष्मी आणि सोनाली आंदेकर यांना निवडणूक लढवण्याची परवानगी कोर्टानं दिली होती, परंतु कोर्टानं जामीन अर्ज फेटाळला होता. आता आंदेकर कुटुंब जेलमधून निवडणूक लढवणार आहे. आता उर्वरित बातम्या वेगवान स्वरूपात पाहूयात. लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांचं प्रवासी भाडं आजपासून वाढणार आहे. द्वितीय श्रेणीच्या प्रवासासाठी प्रवाशांना दोनशे पंधरा किलोमीटर नंतरच्या प्रवासासाठी वाढीव भाडं मोजावं लागणार आहे. ही भाडेवाढ किमान पाच रुपये ते कमाल वीस रुपयापर्यंतची असेल. द्वितीय श्रेणी आणि वातानुकूलित श्रेणीच्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या प्रवासी भाड्यात दोन पैसे प्रति किलोमीटरच वाढ होणार आहे. मागील सहा महिन्यातील ही दुसरी भाडेवाढ आहे. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न हे नागरी पुरस्कार आहेत. त्या पदव्या नाहीत, त्यामुळं पुरस्कार विजेत्यांच्या नावापुढे त्यांचा वापर करता येणार नाही असं मत उच्च न्यायालयानं नोंदवलंय. एका पक्षकारानं स्वतःच्या नावापुढे पद्मश्री असा उल्लेख केल्यामुळं त्यावर आक्षेप घेताना न्यायालयानं ही बाब अधोरेखित केली. मध्य रेल्वेने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्यरात्री चार विशेष उपनगरीय गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. मुंबई महानगर प्रदेशामध्ये नवीन वर्ष साजरं करणाऱ्या प्रवाशांना सुरळीत आणि सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्यासाठी मुख्य मार्ग आणि हार्बर मार्गावर या विशेष सेवा चालवल्या जातील. नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्या मुलांच्या पालकांना पन्नास हजार तर मांजा विक्रेत्यांना अडीच लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. प्रस्तावित शिक्षेसंदर्भात काही आक्षेप आणि सूचना असतील तर सुनावणीला हजर राहून निवेदन सादर करावं असं नागपूर खंडपीठानं म्हटलंय. या संदर्भात अंतिम निकाल पाच जानेवारी रोजी जाहीर केला जाणार.
कोकण रेल्वेवर धावणाऱ्या राज्याबाहेरील रेल्वे गाड्यांना रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये कमी थांबे आहेत. त्यामुळे मुंबई पुण्यातून कोकणात ये जा करणाऱ्या प्रवाशांचे हाल होतात. परंतु जामनगर तिरुवे तिरुनेवली एक्सप्रेस ही पोरबंदर तिरुवनंतपुरम एक्सप्रेस या दोन रेल्वे गाड्यांना रत्नागिरीमधील संगमेश्वर रोड येथे प्रायोगिक तत्वावर थांबा देण्यात आलेला आहे. त्यामुळे कोकणवासियांना दिलासा मिळेल. रेल्वे मंडळानं जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार तत्काळ आरक्षण प्रणालीमध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आलाय. भारतीय रेल्वे तत्काळ तिकीट आरक्षणासाठी ओ टी पी आधारित प्रमाणीकरण प्रणाली टप्प्याटप्प्यानं अंमलात आणली जाते. पश्चिम रेल्वेवरील एकवीस रेल्वे गाड्यांमध्ये तत्काळ तिकीट आरक्षणासाठी ही नवीन ओ टी पी आधारित प्रमाणीकरण प्रणाली ही लागू झाली आहे आणि आता यात चार रेल्वे गाड्यांची भर पडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर पोलीस ठाण्यासमोरच दोन गटात हाणामारी झाली आहे. वादाचं कारण अस्पष्ट असून पोलिसांनी हस्तक्षेप करत वाद मिटवला. रत्नागिरी जिल्ह्यातील मांदिवली चिंचघर रस्त्यावरील मांदिवली पुलावरून बॉक्साईटची वाहतूक करणारा डंपर उलटला आणि सुदैवानं या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाहीये, मात्र वाहन चालक जखमी झालाय. अकोला जिल्ह्यामध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलीवर तिच्या वडिलांनी, काकांनी आणि शेजारील व्यक्तीनं अत्याचार केला. या घटनेनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. तर या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. यानंतर देखील पुढे बातम्यांचा ओघ असाच सुरू राहणार आहे, मात्र या बातमीपत्रात इथेच थांबतोय. पुढचं बातमीपत्र घेऊन येत आहेत माझे सहकारी अमित.
धन्यवाद श्रेयस या सगळ्या वेगवान घडामोडींसाठी. इथून पुढे सुद्धा आपल्याला काही मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांवर नजर टाकायची, त्यापूर्वी बघूया हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
जयंत पाटलांनी घेतली ठाकरेंची भेट. मुंबई पालिकेसंदर्भात ठाकरेंशी चर्चा. विद्यमान जागा आम्हाला मिळाव्यात, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आग्रह. पुण्यात पवारांची राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता. राष्ट्रवादीकडून पवारांच्या राष्ट्रवादीला प्रस्ताव. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते. संजय शिरसाट यांच्या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण. भाजप शिवसेनेच्या जागावाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत घोषणा होणार, सूत्रांची माहिती. प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत प्रशांत जगताप अखेर काँग्रेसमध्ये.
एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजनांचा शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश.